मित्रांनो, आज आपण नागपूरजवळ घडलेल्या एका हृदयद्रावक आणि माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेबद्दल बोलणार आहोत. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर एका भरधाव ट्रकने एका दुचाकीला जबर धडक दिली. या भीषण अपघातात पत्नीचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर पतीने जीवाच्या आकांताने मदतीसाठी रस्त्यावर उभा असलेल्या लोकांना, वाहन चालकांना हाक मारली, कोणीतरी मदत करा, रुग्णवाहिका बोलवा, मला पत्नीचा मृतदेह घरी न्यायचा आहे. त्याचा आवाज ऐकूनही कोणी पुढे आले नाही. जगण्याची लढाई व हरलेली पत्नी रस्त्यावर पडून होती आणि पतीच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. शेवटी मदत न मिळाल्याने पतीने एक धक्कादायक निर्णय घेतला. पत्नीचा मृतदेह त्याने स्वतःच्या दुचाकीवर बांधला आणि डोळ्यात पाणी घेऊन आपल्या गावाकडे निघाला. ही वेळ त्याच्यासाठी केवळ दुःखाची नव्हती, तर माणुसकीवरचा विश्वास तुटण्याचीही होती. रस्त्यावरून जात असलेल्या काहींनी हा व्हिडिओ चित्रित केला आणि सोशल मीडियावर टाकला. व्हिडिओ व्हायरल होताच संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली. लोकांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली, आपण खरंच माणूस आहोत का? मदतीची गरज असताना आपण फक्त मोबाईल कॅमेरा काढून व्हिडिओ करायचं एवढंच शिकलोय का? ही घटना केवळ नागपूरच नाही, तर संपूर्ण देशाला विचार करायला लावणारी आहे. कदाचित आपण वाहतुकीचे नियम, कायदे, सोशल मीडिया ट्रेंड शिकत गेलो, पण माणुसकीची मात्र मागेच राहिली. मित्रांनो, अशा घटना टाळण्यासाठी अपघात झाल्यावर त्वरित पोलिसांना आणि रुग्णवाहिकेला फोन करणे, पीडितांना मदत करणे ही आपली जबाबदारी आहे. कारण आज कोणीतरी मदतीसाठी हाक मारतोय, उद्या कदाचित ती वेळ आपल्यावरही येऊ शकते. नागपूरजवळील या घटनेने आपल्याला पुन्हा एकदा जागं केलं आहे. माणुसकी जिवंत ठेवूया, हीच खरी मानवतेची शपथ आहे. मित्रांनो, अशाच ताज्या आणि खरी बातम्या पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा.